संजय गायकवाड दिग्दर्शित चित्रपट नाते मनाचे याचं पोस्टर लॉन्चिंग आपले भैयाजी मेघराज भोसले यांच्या हस्ते आपण करत आहोत.
ओके.
प्रत्येकाला एक मन असतं आणि त्या मनात भावना दडलेल्या असतात आणि त्या दडलेल्या भावनांनुसार प्रत्येकजण आपापली नाती तयार करत असतो. आणि ही नाती जी आहेत, ही नाती जशा भावना चेंज होतात तस तशा त्या चेंज होत जातात. चांगली चांगली भावना असते मनामध्ये, खूप छान वाटतं आणि थोडंसं कुठं काय बिनसलं की ॲटोमॅटिक ते नातं चेंज होत जातं. मग नक्की आपण कशाला महत्त्व द्यायचं? भावनांना द्यायचं, नात्याला द्यायचं की नक्की कशाला द्यायचं? आणि मग त्यातनं बाहेर कसं पडायचं, याच्यावरती आधारित हा चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये अनेक दिग्गज कलाकार आहेत, त्याच्याबरोबर नवीन कलाकार म्हणजे खास पुण्यातले कलाकार आहेत, ते म्हणजे आपली फाल्गुनी जेधे, नंतर पूजा सूर्यवंशी आणि लेखक, संवाद आणि या चित्रपटात काम केलेले दिनेशजी काळे हे आहेत. चित्रपटाचे कार्यकारी निर्माता विजय गायकवाड, त्यानंतर व्यवस्थापक जाकीर भैया शेख आणि मी स्वतः संजय गायकवाड. तर या सगळ्यांनी मिळून हा चित्रपट तयार केलेला आहे. चित्रपटामध्ये गायक सुद्धा चांगले कलाकार आहेत, म्हणजे सुरेश वाडकरजी आहेत, नंतर वैशाली सामंत आहेत, ऋषिकेश रानडे आहेत, या सगळ्यांची गाणी याच्यामध्ये आहेत. तर अशा रीतीने हा चित्रपट आहे. धन्यवाद.
नाते मनाचे. नातं हा आयुष्यामधला एक कळीचा मुद्दा असतो. जेव्हा नातं तयार होतं तेव्हा त्या नात्यामध्ये असे अनेक पदर असतात. ते पदर उलगडताना माणसाला कधी कधी सुसंगत आणि विसंगत असे दोन्ही धाग्यावरती पाय ठेवावा लागतो. नातं जपणं, निर्माण करणं, टिकवून ठेवणं हे फार अवघड असतं.
नातं तोडायला वेळ लागत नाही, पण जोडायला खूप वेळ लागतो. आणि असे नातं मग नवरा बायकोचं असो, मित्र मैत्रिणी असो, आईचं बापाचं मुलांचं असो किंवा प्रियकर प्रेयसीचं असो, नात्यामध्ये अनेक प्रकारचे घटक आहेत की ज्या प्रत्येक व्यक्तीच्या मनाशी हे नातं जे आहे हे नातं वेगळं काहीतरी सांगून जातं. आणि जेव्हा या नात्यामध्ये काही वेगळ्या स्वरूपाचा एक प्रकार उद्भवतो की जेव्हा कळतं की इतकं छान नातं जोडलेलं असताना मध्येच काय झालं, आणि जेव्हा असं काहीतरी घडतं तेव्हा मग व्यक्ती मनामध्ये अनेक प्रश्न येतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तर मिळत नाही की एवढं सारं सुरू असताना, इतकं छान नातं असताना मध्येच काय बिनसलं, हा खेळ कशाचा, तो खेळ मनाचा असतो.
नमस्कार, माझं नाव फाल्गुनी झेंडे आहे. मी या चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिका पण महत्वाची भूमिका करत आहे आणि मला असं वाटतं की सरांनी ऑलरेडी, दोन्ही सरांनी सगळंच सांगितलं आहे. सो मी शॉर्टमध्ये सांगेन की हा मूवी जो केला तो खूप सुंदर लोकेशन, खूप सुंदर मजा आली आहे हा मूवी करताना सगळ्यांना आम्हाला. So I would really tell all of you की तुम्ही नक्कीच बघा हा. आणि अजून सांगायचं म्हणजे प्रत्येक जो ऍक्टर आहे त्याची प्रत्येकाची एक इम्पॉर्टंट भूमिका या मूवीमध्ये आहे. सो त्यांनी तुम्हाला खरंच खूप आवडेल बघायला. So yes, thank you so much. Thank you.
नमस्कार माझा सगळ्यांना आणि माझं नाव पूजा सूर्यवंशी आहे. I would like to thank first of all Gaikwad sir for giving me this wonderful opportunity आणि मी खूप ग्लॅड फील करते that I was a part of this movie. Sir has explain everything. I would just request to everyone, please थिएटरला जा आणि मूवी बघा. There is something important that we need to feel in our life. So please go ahead and please watch this movie, and thank you so much, Gaikwad sir and everyone, that I was a part of this movie. Thank you so much.
नमस्कार. आज निर्झरा एंटरटेनमेंट निर्मित nate manache या संजय गायकवाड दिग्दर्शित चित्रपटाचं पोस्टर अनावरण होत आहे. आमचे मित्र दिनेशजी काळे, ज्यांची कथा, पटकथा आणि संवाद या चित्रपटाला लाभलेले आहेत आणि संजय गायकवाड यांनी निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून काम पाहिलेलं आहे. निश्चितच आता आपण ऐकलेला विषय अतिशय चांगला आहे. सर्वांच्या आयुष्यात हा प्रसंग येत असतो. वेगवेगळ्या नातेसंबंधामध्ये हे प्रसंग घडत असतात. तर हा चित्रपट नक्कीच सर्वांना आवडेल. सहकुटुंब पाहावा असा चित्रपट असेल आणि या माध्यमातून अनेक नवीन नवीन कलावंतांना संजय गायकवाड यांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आज उपस्थित असलेल्या पूजाजी असतील किंवा फाल्गुनी, तसेच आमचे मित्र साईनाथ जावळकर पण दिसत आहेत. असे बरेच कलावंत या चित्रपटात आहेत. तर निश्चितच हा एक चांगला चित्रपट लवकरच मेमध्ये आपल्यासमोर येणार आहे. मी या सर्व कलावंतांना, टेक्निशियनना या चित्रपटासाठी शुभेच्छा देतो आणि नेहमीच मराठीमध्ये दर्जेदार चित्रपट निर्मिती होत असते, चांगल्या कथा येत असतात, त्याच्यावर चांगले पटकथा, संवाद, उत्कृष्ट संगीत, दिग्दर्शन आणि सिनेमॅटोग्राफी याचं एक चांगलं मिलन या चित्रपटात दिसेल आणि नातेसंबंधाच्या गोष्टीवर भाष्य करणारा चित्रपट निश्चितच सर्वांना आवडेल. मी परत एकदा अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि सर्व कलावंतांच्या वतीने या चित्रपटाला शुभेच्छा देतो. Thank you very much.